शिक्षा, नराधमाला फाशीची शिक्षा, नराधमाला फाशीची शिक्षा. आम्ही मान्य न्यायालयाला सुद्धा विनंती करतो की हे जे नराधम आहे त्या नराधमाला एकतर आमच्या ताब्यात द्या, नाहीतर त्याला एकदम फाशी शिक्षा अशी ऑर्डर करा, अशी सुद्धा आम्ही विनंती न्यायालयाला करणार आहोत. दर्यापूर बंद, दर्यापूर बंद, दर्यापूर बंद. कृपया सर्व व्यापाऱ्यांना विनंती की आपली प्रतिष्ठाने संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपण स्वतःहून बंद करावी. कारण ह्या ज्या घटना घडून राहिलेल्या आहेत, मी कोणाला दोष देणार नाही, कोणा पक्षाला दोष देणार नाही. हे विकृतीवाले जे लोक आहेत त्यांना फाशी भेटलीच पाहिजे. आपल्या घरी सुद्धा मुलीबाळी आहेत. ही घटना गोळेगावला झाली, वरुड पुलटला झाली. त्या घटना भविष्यात दर्यापुरात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात घडू नये यासाठी हा दर्यापूरतील सर्व पक्षीय, सर्व सामाजिक संघटना आणि सर्व जनता यांच्यामुळं हा मोर्चा निघत आहे, हा मोर्चा काढलेला आहे. कृपया आपली प्रतिष्ठाने आपण बंद करावी. समोर मोर्चा निघत आहे, कोणाची जर प्रतिष्ठाने चालू असतील तर त्यांनी कृपया आपले दुकान बंद करावे, मी अशी व्यापाऱ्यांना विनंती करतो.
आराम घ्या.
सर्वांच्या घरी आई बहिणी आहेत. या ठिकाणी मोर्चा, आपला मोर्चा एवढा दिसला पाहिजे होता. आज एक शोकांतिका आहे की मोर्चामध्ये बरेचसे लोक कमी आहेत. सर्वांच्या इथं आई बहिणी आहेत आणि या आई बहिणीसाठी मी स्वतः त्या ठिकाणी गेलो आणि मी स्वतः बघितलं. फक्त लहान मुलगी आहे हो, एकदम चिमुरडी मुलगी आहे. आणि तो तुषार नावाचा मुलगा, त्याचा आम्ही सत्कार घेऊ. त्या मुलानं त्या मुलीला वाचवलंय. तुषार नावाचा मुलगा आहे आणि त्यानंच त्या मुलाने त्या मुलीला वाचवलंय, नाहीतर ती मुलगी त्या ठिकाणीच मरण पावली असती. आणि या लहान मुलीसाठी या जनतेनं सर्वांनी या ठिकाणी यायला पाहिजे होतं आणि सर्वजण या ठिकाणी या. पोलीस प्रशासन सुद्धा आपल्याला सहकार्य करताय, सर्व गावातल्या लोकांनी सुद्धा सहकार्य केलं, पण मोर्चा आपले लोक भरपूर कमी दिसत आहे. म्हणून त्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
तो जो नराधम आहे, वरुड कुलटचा असो की गोळेगावचा असो, त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्या, अन्यथा ते नराधम जे आहे ते आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्यांना फाशी देऊ. मग आमच्या अंगावर गुन्हे जरी दाखल झाले तरी आम्हाला ते चालेल. कृपया आपले प्रतिष्ठाने बंद करावी. 2 दिवसापासून दर्यापूर तालुक्यात मेसेज सुरू आहे की दर्यापूर शहर बंद म्हणून, तरी आपण आपले प्रतिष्ठान चालू ठेवत आहात. कृपया आपले प्रतिष्ठान संध्याकाळचे 5 वाजेपर्यंत बंद करावे अशी मी सर्वांच्या वतीने आपणास विनंती करतो. नराधमाला फाशीची शिक्षा, नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. नराधमाला फाशीची शिक्षा
हो, सरळ सरळ.
चला, कृपया सर्वांनी जे आजूबाजूने बघत असतील लोक, त्यांना सुद्धा मी विनंती करतो की या मोर्चात आपण सहभागी व्हावं, कारण हा एका कुटुंबाचा विषय नसून हा पूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे. महाराष्ट्रात अशा भरपूर घटना घडत आहेत. ह्या घटना घडू नये म्हणून दर्यापूर तालुक्यातील सर्व पक्षीय, सर्व सामाजिक संघटना आणि सर्व जनता या मोर्चामध्ये सहभागी आहे. कृपया आपली प्रतिष्ठाने बंद करून आपण या घटनेचा निषेध करत आहोत. त्यानंतर आपण
नाही इकडे.
उपविभागीय कार्यालय दर्यापूर SDO साहेब यांना आपण निवेदन सुद्धा देणार आहोत आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे असं आमचं निवेदन आहे. कृपया रस्त्यावरील जे काही प्रतिष्ठान असतील त्यांनी कृपया बंद करावी. नराधमाला फाशीची शिक्षा त्या नराधमाला फाशीची शिक्षा
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
या ठिकाणी सर्व पक्षाची प्रमुख मंडळी, कार्यकर्ते या मोर्चामध्ये उपस्थित आहेत. सर्व सामाजिक संघटना हे सुद्धा उपस्थित आहेत. पोलीस प्रशासन सुद्धा आपल्याला खूप चांगलं सहकार्य करत आहे आणि हा मोर्चा शांततेत, निषेध मोर्चा हा शांततेत निघत आहे. कृपया या मोर्चाला कुठेही गालबोट लागू नये म्हणून कृपया सर्वांनी आपले प्रतिष्ठाने बंद करावी अशी मी सर्व व्यापाऱ्यांना विनंती करतो.
चालू आहे ना.
नराधमाला फाशीची शिक्षा, नराधमाला फाशीची शिक्षा
वाढवून दे. ते लाव ते. लाव ना, लाव ना.
कृपया आपले प्रतिष्ठाने संध्याकाळी 5 वाजेपर्यंत बंद करण्यात यावी.
ते हा दुसरा लाव.
हा मोर्चा
आवाज दुसरा लाव ना.
राजकीय पक्षाचा नसून हा सर्वसामान्यांचा मोर्चा आहे.
हा.
या मोर्चामध्ये सहभागी लोक जे आहेत त्यांना कुठंतरी कळवळा आहे, कारण की प्रत्येकाच्या घरी मुलं बाळं आहेत. ही घटना त्या गावात घडली, उद्या कोणाच्याही घरी घडू शकते. ही घटना घडू नये यासाठी हा निषेध मोर्चा निघालेला आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो की या मोर्चात सर्वांनी सहभागी व्हावे.
अरे बघता काय, सामील व्हा. बघता काय, बघता काय, सामील व्हा. आणि या मोर्चामध्ये सामील व्हा. तुमच्या घरी चिमुरडी आहे, लहान लहान लेकरं आहे, असे जर करतील तरी काय होणार या देशाचं? त्या देशाचं कल्याण करण्यासाठी सर्व जनतेने या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहावं. सर्वांना आव्हान आहे. एखादं कोणतं जरी राजकारणी असलं तर त्या ठिकाणी भरपूर लोक येतात, पण आज मी बघतोय या ठिकाणी कोणीच नाही आहे. अरे समजून घ्या, नाहीतर मग तुम्हाला बांगड्या भरावं लागल. बघता काय, सामील व्हा. अरे बघू नका, सामील व्हा, सामील व्हा. चिमुरडीसाठी सामील व्हा, लाखे परिवारासाठी सामील व्हा. लाखे परिवारात जे घटना घडली ते तुमच्यावर सुद्धा घडू शकते, त्यासाठी सर्वांनी सामील व्हावं. त्या चिमुरडीवर घटना घडली, सर्वांनी सामील व्हायला पाहिजे. हो बाबा.
सिद्धूभाऊ विनंती करतो की SD साहेब कार्यालयात हजर आहेत का याची चौकशी करावी.
आहे ना?
सिद्धूभाऊ त्यांना मी विनंती करतो की SD साहेब कार्यालयात असतील आणि किती लोकांना निवेदन द्यायची परवानगी आहे, की सर्वच लोक निवेदन द्यायला देऊ शकता, त्याची सुद्धा चौकशी करावी.
आहे आहे. साहेबाला बाहेर बोलवू आपण, चला.
या ठिकाणी सर्वांचं असं मत आलं की SD साहेबांनी गेट समोर बाहेर यावं आणि आमचं जे निषेध हे आहे, निवेदन आहे ते स्वीकारावं. सिद्धूभाऊ यांना विनंती करतो की SD साहेबांना कॉल करून त्यांना गेटवर बोलावं. अवघ्या 5 मिनिटात आपण SDO कार्यालयावर पोहोचणार आहोत. दर्यापूरचे ठाणेदार वानखडे साहेब हे सुद्धा या मोर्चामध्ये सक्रियनं कृषी उत्पन्न बाजार समितीपासून तहसीलपर्यंत पैदल येत आहे. अधिकारी पैदल येत असतात, गाडीत येत असतात, पण मी वानखडे साहेब पहिल्यांदा पाहिले की ते स्वतः मोर्चा चालू होण्यापासून आतापर्यंत ते मोर्चासोबत सहभागी आहेत, कारण की त्यांना सुद्धा जाण आहे. ट्रॅक्टर बंद करा महेंद्रा, महेंद्रा ट्रॅक्टर बंद करा, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत बंद करा.
5 बजे तक बंद करो.
ट्रॅक्टर शोरूम बंद करा.
नराधमाला फाशीची शिक्षा नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
या ठिकाणी दर्यापूर तालुक्यातील सर्वपक्षीय सर्व सामाजिक संघटना या ठिकाणी या मोर्चात सहभागी आहे आणि हा मोर्चा अतिशय शांततेपूर्वक निघत आहे. कृपया व्यापाऱ्यांना विनंती की त्यांनी ही जी घटना झाली त्या घटनेच्या निषेधार्थ स्वयंस्फूर्तीने संध्याकाळचे 5 वाजेपर्यंत आपले प्रतिष्ठाने बंद करावी.
दर्यापूर तालुक्यातील दोन गावामध्ये अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचाराच्या घटना घडलेल्या होत्या आणि या घटनेच्या निषेधार्थ आज दर्यापूर शहरात सर्व पक्षीय आणि सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने या ठिकाणी मूक मोर्चा या ठिकाणी सुरू झालेला आहे.
अवघ्या 5 मिनिटांमध्ये हा मोर्चा उपविभागीय कार्यालय दर्यापूर SDO साहेब यांना निवेदन देण्यासाठी जात आहे.
संपूर्ण दर्यापूर शहर या ठिकाणी व्यापाऱ्यांनी कडकडीत बंदसुद्धा ठेवलेले आहे.
तरी सर्व व्यापाऱ्यांना, सर्व जनतेंना विनंती की या मोर्चामध्ये आपण बसू नका, मोर्चामध्ये सहभागी व्हा.
हा मूक मोर्चा उपविभागीय कार्यालय या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी निवेदन देण्यात येणार आहे. या मोर्चाला मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक, सर्व पक्ष संघटनेतील नागरिक या ठिकाणी हजर झालेले आहे. आपण पाहत असाल की सध्या हा मोर्चा दर्यापूरच्या उपविभागीय कार्यालयावर हा धडकत आहे.
गेटवर बोलावं. सिद्धभाऊ यांना विनंती करतो की SDO साहेबांना गेटवर बोलावं फक्त, कारण की जनता एवढी मोठी ऑफिसमध्ये जाऊ शकत नाही. साहेबांना बाहेर बोलावं आणि त्यांना बाहेरच आम्ही निवेदन देऊ आणि तिथून आमचा मोर्चा. दुकानदारांना विनंती, स्टाफ कृपया आपले प्रतिष्ठान बंद करा. RB hardware आपलं प्रतिष्ठान बंद करा. स्वराज ट्रॅक्टर, नॅशनल वेल्डिंग आपले प्रतिष्ठान बंद करा, नाहीतर आपले कार्यकर्ते, त्या मोर्चातले कार्यकर्ते आपल्या प्रतिष्ठानापर्यंत पोहोचतील. RB hardware car कृपया आपले प्रतिष्ठान बंद करा, नाहीतर आमचे कार्यकर्ते, आमचे सर्व पक्षीय नेते, सर्व मंडळी आपल्या दुकानावर झाड टाकतील.
ट्रॅक्टर दुरुस्त करतील, ट्रॅक्टर दुरुस्त करतील म्हणा, ट्रॅक्टर दुरुस्त करतील.
कारण की 2 दिवसापासून दर्यापूरमध्ये दर्यापूर बंदची हात दिलेली आहे. आपलं आद्य कर्तव्य आहे की आपले स्वयंस्फूर्तीनं आपण आपले प्रतिष्ठान बंद करावे. नराधमाला फाशीची शिक्षा, नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, शिक्षा नराधमाला झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
या ठिकाणी कोणते प्रतिष्ठान जर उघडे असतील तर त्यांनी कृपया आपले प्रतिष्ठाने बंद करा.
आणि नॅशनल हार्डवेअर, कृपया आपलं हार्डवेअर बंद करा. नॅशनल वेल्डिंग, कृपया आपलं प्रतिष्ठान बंद करा.
लोक पाहून राहिले, ते असं वाटलं की काही राजकारणातला.
गौरव बार गौरव.